धनगरांना आरक्षण पाहिजे म्हणून धनगर नेता मल्हार योद्धे दिपक बोराडे मुंबईला एकवीस तारखेला आंदोलन करतायत आणि त्यांना अटक होते. दिपक बोराडे सेटलमेंट करत नाही म्हणून त्यांना अटक केली जाते का? दिपक बोराडे स्वतःचं घर चालवण्यासाठी आंदोलन करतायत का? दिपक बोराडे यांनी सेटलमेंट केली म्हणून त्या ठिकाणी रस्त्यावर येत आहेत का? दीपक बोराडेंच्या पाठीशी आमदार खासदार नाहीत म्हणून त्यांना अटक होते का? दीपक बोराडेंकडे मोठं संख्याबळ नाही किंवा समाज झोपलाय म्हणून त्यांना अटक होते का? धनगरांना आरक्षण एसटी मधून देऊ शकत नाही, सरकार धनगरांची फसवणूक करतंय हे सिद्ध होत आहे का? धनगरांना नेहमी येड्यात काढलं जातं, धनगरांची दखल घेतली जात नाही म्हणून दीपक बोराडेंना अटक होते असं काही आहे का? दीपक बोराडेंप्रती जर सरकार इतकं चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर तमाम धनगर याबद्दल गांभीर्यानं घेणार आहेत की नाही? दीपक बोराडेंची चूक काय? फक्त धनगर आणि धनगड या शब्दामधला घोळ गेली तीस चाळीस वर्ष सुरू आहे आणि हा वाद मिटावा आणि धनगरांना एसटी प्रवर्गातून आदिवासी संबोधून आरक्षण मिळावं ही जर त्यांची मागणी असेल आणि त्यासाठी तो माणूस जीवाचं त्या ठिकाणी रान करून संघर्ष करत असेल, आंदोलन करत असेल, तर मग त्यांना अटक का आज केली? आणि मी दीपक बोराडेंच्या काही बाबतीमध्ये यासाठी सहमत आहे, जर एखादा कार्यकर्ता समाजाच्या हितासाठी समाजाला जागृत करून त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीसाठी नुसत्या मराठवाड्यातल्या नाही, पश्चिम महाराष्ट्रातल्या नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या धनगरांना, देशातल्या धनगरांना एकत्र करून जर लढा उभा करत असतील आणि सरकार त्याच्याकडे गांभीर्यानं पाहत नसेल तर लक्षात घ्या, हा खोटारडेपणा आहे आणि इथं धनगरांची शंभर टक्के फसवणूक होते. आणि दीपक बोराडेंचं आंदोलन जे चिरडलं जातंय, कशा पद्धतीनं फडणवीस सरकार वागतंय धनगरांसोबत? धनगरांचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ, धनगरांची साथ, चला आमदारकी देऊ, खासदारकी देऊ, नुसत्या बोळवणीवर जर सगळे आमचे सेटलमेंट करणार असतील तर धनगर नेत्यांनी सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मी दीपक बोराडेंची आता एक व्हिडिओ पाहिली, पहाटे चार वाजल्यापासून त्या माणसाच्या घरासमोर पोलीस आहेत, रात्री अपरात्री पोलीस येत आहेत, चौकशीसाठी घेऊन जात आहेत, दिवस दिवस एस पी ऑफिसला जातो, कलेक्टर ऑफिसला जातो.
पोलिसांच्या वेगळ्या वेगळ्या चर्चा आणि मागण्या, एवढं सगळं होऊन सुद्धा पहाटे चार वाजता दिपक बोराडेंना अटक होते धनगरांसाठी. आणि महाराष्ट्रातला एकही प्रस्थापित धनगर नेता कुठल्याही माध्यमांसमोर निषेध करत नाही, हे किती मोठं दुर्दैव आहे. दिपक बोराडेंच्या पाठीशी एकही धनगर नेता नाही, एकही स्टेटमेंट द्यायला तयार नाही, अटकेचा निषेध करायला तयार नाही. कदाचित धनगर नेत्यांना जे प्रस्थापित पक्षांमध्ये सेटल झालेत त्यांना असं वाटतं आम्हाला पर्यायी नेता त्या ठिकाणी निर्माण होतो की काय, मग आमचं दुकान बंद पडतं की काय. कदाचित मला असं वाटतं या भीतीपोटी दिपक बोराडे साहेबांच्या अटकेसाठी एकानंही प्रतिक्रिया दिली नाही. याला म्हणतात सांस्कृतिक दहशतवाद, याला म्हणतात समाजाच्या प्रती प्रतारणा करणं. अहो काही दीड दमडीचे लोक तर आपलं सोडलंय आणि दुसऱ्याचं त्या ठिकाणी पाणी भरतायत. अशा लोकांनी धनगरांचा आणि धनगर आरक्षणाचा सुद्धा सत्यानाश केला, धनगर चळवळीचा सत्यानाश केला. होय, ओबीसी आहोत, पण याचा अर्थ ओबीसी मरणार नाहीत तर आम्हाला एसटी प्रवर्गातून मरायचंय. प्रत्येक धनगराची अर्थभावना असताना आमच्या धनगरांच्या पोरांना दुसऱ्याच्या दावणीला नेऊन बांधलं जातंय. त्या सगळ्या बोल घेवड्यांनी धनगर आरक्षणाचा फुगा त्या ठिकाणी फोडून टाकला. म्हणून दिपक बोराडे साहेबांच्या पाठीशी कुणी नाही, अशी कुजबुज मी आज दिवसभर ऐकलीये, वाचलीये किंवा मी पाहतोय सुद्धा. मुंबईत आरक्षणाचं आंदोलन त्या ठिकाणी करायचं ठरवलं एकवीस तारखेला. खरं तर ही तारीख योग्य की अयोग्य या चर्चेत मी पडणार नाही, कारण सध्या निवडणुकीचा काळ आहे. प्रत्येक कार्यकर्त्याच्या हातात कोणाच्या तरी कोणाच्या पार्टीचा झेंडा आहे आणि तो त्याच्यात व्यस्त आहे. कारण सतरंजा टाकण्यात आमची अख्खी जमातच फार मशगूल असते. आम्हाला प्रतिनिधित्व मिळो की न मिळो, आम्हाला स्थान मिळो की न मिळो, कोणतरी नेत्यासाठी आम्ही काम करत असतो. हे सगळ्या राजकीय पक्षातल्या सगळ्या समाज बांधवांचं हे ठरलेलं गणित आहे. परंतु आज या सगळ्या गोंधळात सुद्धा एकवीस जानेवारी ती तारीख काढल्यानंतर मुंबईमध्ये आझाद मैदानावर कूच करायची आहे आणि एवढ्या सगळ्या घडामोडीमध्ये आज किती तारीख आहे? अचानक आत्ताच का अटक केली जाते? आज कोणता वार आहे लक्षात आहे का तुमच्या? आज शनिवार आहे. आज नजर कैदेत ठेवलं जातं, घराच्या बाहेर पडू दिलं जात नाही. एखादा आरोपी फार मोठा गुन्हेगार आहे, दहशतवादी आहे किंवा इतर आरोपींसारखं ट्रीट केलं जातं सामाजिक कार्यकर्त्याला.
समाजासाठी अहो ज्या माणसाने आमरण उपोषण केलं, बघा आमरण उपोषणामध्ये महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची आंदोलनं या अगोदर सुद्धा झाली, मराठा समाजाची आंदोलन झाली, जरांगे पाटलांनी सुद्धा ताकदीनं आंदोलन केलं. जरांगे पाटलांसाठी अख्खं मंत्रिमंडळ हुजरेगिरी करत होतं, मुजरा करत होतं. जरांगे साहेबांनी पोटतिडकीनं समाजाच्या हितासाठी लढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात ते यशस्वी झाले किंवा त्यांच्या समोर सरकार झुकलं. मग याच महाराष्ट्रातला जर मराठा समाज लोकसंख्येच्या प्रमाण जर एक नंबरला असेल, दोन नंबरला कोण आहे, कोणता समाज आहे? तो भले आज दीपक बोराडेंसाठी रस्त्यावर उतरलेला नाही, निषेध करू शकत नाही, नेते सगळे मूग गिळून गप्प बसलेत, कारण सत्तेमधले सगळे लाभार्थी असल्यामुळं सगळे चिडीचूप आहेत. पण धनगरांची पोरं गप्प नाहीयेत, धनगरांची पोरं निषेध करतायत, पण त्यांचा आवाज राज्यकर्त्यापर्यंत जात नाही. आणि हा सगळा आवाज दाबण्यासाठी बघा तुम्ही, आज सतरा जानेवारी आहे, एकवीस जानेवारीला मुंबईमध्ये आंदोलन करायचंय. शनिवारी त्यांना पहाटे चार वाजता ताब्यात काय घेतलं, दिवसभर प्रशासनाकडे पळवलं काय, वेगळी वेगळी विचारणा केली काय, आणि एवढं सगळं करून सुद्धा आज अटक केल्यानंतर उद्या रविवार असतो, मग त्यांना चर्चेत गुरफटून ठेवायचं, कदाचित त्यांना मुंबईला सुद्धा जाऊ दिलं जाणार नाही, कारण समाज झोपलेला आहे. आणि निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आता जिल्हा परिषदच्या निवडणुका सुद्धा सोळा तारखेपासूनच रणशिंग फुंकलं गेलं. सोळा सतरा ही सध्याची जमेची तारीख आहे, अठरा एकोणीस वीस लोक जागे होतील की माहित नाही. आणि एकवीस तारखेला जर हजारोच्या संख्येने जमायचं असेल तर त्यांना अगोदरच अडवा. पोलीस प्रशासन, गृह विभाग, कोण आहे गृहमंत्री राज्याचा? राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जर धनगर आरक्षणाप्रती जर काय वाटत नसेल, त्यांचा शब्द आहे, जे जे भारतीय जनता पार्टीचं पाणी भरतात त्या सगळ्या नेत्यांना माझी हात जोडून विनंती आहे, देवेंद्र फडणवीसांचे, आपल्या देवाभाऊंचे ते दोन हजार चौदाचे वाक्य आठवा, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देत होत देतो म्हणून त्यांनी चर्चा केली, धनगरांना आरक्षण दिलं नाही, धनगरांच्या एक दोन नेत्यांना फक्त काहीतरी पद दिलं, तेही खुश, फडणवीसही खुश, भाजपही खुश, समाजाचा सत्यानाश झाला. आज दोन हजार सव्वीस मध्ये आम्ही चर्चा करतोय, बारा वर्षात कुणाला काही देणं घेणं नाही, हे का होतंय? कित्येक वर्षाचा लढा हा असाच वांझोटा होत राहणार का? कार्यकर्ते पोटतिडकीनं संघर्ष करणार, लढणार, भांडणार, या विषयावर बोलणार. आणि दीपक बोराडेंसारखे जर नेतृत्व मिळालं, आज त्यांनी महाराष्ट्रातलं रान पेटवलं, मध्ये जालन्यामध्ये ज्या पद्धतीचं आंदोलन झालं, रस्त्यावर ज्या पद्धतीचे धनगर उतरले, धनगर समाज सुद्धा लढवय्या समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आज तागायत सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यात कड्या कपाऱ्यामध्ये त्याच प्रत्येक गड किल्ल्याची वाट जर पहिली कोण चालला असेल किंवा दाखवली असेल किंवा त्या वाटेनं आयुष्य जगत असेल तो म्हणजे आमचा धनगर. लढतोय, भांडतोय. मराठ्यांचं शौर्य काय असतं हे फक्त पानिपतच्या लढाईमध्येच किंवा होळकरांच्या तलवारीलाच माहिती आहे. आणि मग असं असेल तर त्या धनगरांची आज काय उपेक्षा आहे? का त्यांना या सगळ्या ह्याच्यात काही मिळत नाही? आणि हे मिळू न देणारी यंत्रणा जर परत एकदा मुंबई पूर्वी मराठ्यांनी ज्या पद्धतीनं जाम करून टाकली, काहीतरी निर्णय घ्यावा लागला, मग धनगरांच्या बाजूने का निर्णय घेतला जात नाही, अशी महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये कुजबूज आहे. आणि ती कुजबूज समाजाच्या हितासाठी आहे. बोराडे स्वतःला काय मागतायत का? त्यांना काय पैसे अडका पाहिजे का? त्यांनी कुठल्या नेत्याशी सेटलमेंट केली का? कुठल्या नेत्याशी भेट घेतली का? कुणाशी जर काहीच त्या ठिकाणी चर्चा फक्त प्रशासनाची सुरू असेल, सरकारच्या पोटात त्या ठिकाणी कळ का आली हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून हे बांधवांना आंदोलन दाबलं जात आहे. आणि हे जर आंदोलन आता दाबलं जाणार असेल तर हा आरक्षणाचं आंदोलन, धनगरांचं आंदोलन, एसटी आरक्षणाचा लढा मोडीत काढण्याचा सुद्धा प्रयत्न आहे. आणि हे होऊ नये यासाठी जबाबदार लोकांनी आंदोलनाच्या पाठीशी सुद्धा राहणं गरजेचं आहे. जे लढतायत, भांडतायत, संघर्ष करतायत किंवा जे हा लढा पुढे घेऊन जाणार आहेत, काही अंशी त्यांच्या पाठीशी काहीच लोक असतील, पण सगळी लोक त्यांच्या पाठीशी नाहीत, नेते अजिबात नाहीत. ह्यांचं दुकान वेगळंय, ह्यांचं दुःख वेगळंय आणि ह्यांना सगळीकडून माल पाहिजे. या सगळ्यांचं एकच लक्ष आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. परंतु याच्यामुळे धनगर समाजाचं नुकसान होत आहे. पण बोराडे साहेब मात्र धनगरांना आरक्षण मिळण्यासाठी लढतायत, पण त्यांना जर अशा पद्धतीने छळत असतील, अटक करत असतील, आंदोलन चिरडून टाकलं जात असेल, आंदोलन करू नका म्हणत असतील, तर ही आरक्षण आंदोलन संपवण्याची धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. जागे झाले तर समाज बांधव जागे होतील. आरक्षणाचा लढा परत एकदा पुढे घेऊन जाऊया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय मल्हार, जय शिवराय.